गोकुळधाम होम स्टे खूपच छान सर्व्हिस आहे यांची. एकदम होमली तुम्हाला वाटेल आणि आजूबाजूचं पण वातावरण खूप छान आहे.
थांब जरा सोनू. सोनू जरा थांब.
जेवण पण एकदम तुम्हाला घरसारखं मिळेल.
उघड उघड.
दापोलीपासून बस दापोली बस स्टँडपासून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. मी यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला शेअर करेन. अगर तुम्ही दापोली व्हिजिट करताय आणि होमस्टे सर्च करताय तर मस्ट तुम्ही इकडे जा. तुम्ही पूर्ण रूम पण बघताय, खूप छान वेल मेंटेन आहे आणि जे आहेत कर्वे ते पण खूप सुंदर आहेत बोलायला वगैरे. तुम्हाला एकदम घरसारखं वातावरण तिकडे मिळेल. जेवण पण खूप छान आहे तिकडचं आणि एकदम रिझनेबल आहे.
काय नाही ना.
चल कडी लाव.
ते दात.